C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Shirol तालुक्यात दत्तवाड इथं दानवाड मार्गावर बंद पडलेल्या हॉटेलच्या पत्र्याच्या शेडमध्ये बनावट वॉशिंग पावडर तयार करणाऱ्या कारखान्यावर मुंबई गुजरात इथल्या पथकानं छापा टाकून तब्बल तीस टन बनावट वॉशिंग पावडर मशिनरी जाम केली. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले. एका नामांकित कंपनीच्या वॉशिंग पावडरची नामसदृश पाकिटं पथकानं जमा केली. दत्तवाड मध्ये पूर्वी बनावट नोटा छपाई कारखान्यावर छापा टाकून बनावट नोटा छपाईच्या टोळीचा पर्दाफाश केला होता. आता बनावट वॉशिंग पावडर कारखान्यावर छापा टाकून मोठी कारवाई केल्यानं दत्तवाड गाव पुन्हा चर्चेत आलं. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दत्तवाड दानवाड मार्गावर बंद अवस्थेत असलेल्या हॉटेल शेडमध्ये बनावट वॉशिंग पावडर तयार करून एका नामांकित वॉशिंग पावडरशी नामसाधर्म्य असणाऱ्या पाकिटातून त्याची विक्री केली जात असल्याची माहिती विशेष पथकाला मिळाली. अशाच प्रकारच्या बनावट वॉशिंग पावडरचं उत्पादन केल्याप्रकरणी मध्य प्रदेशमध्ये एकाला अटक करण्यात आली आहे. या अटकेतील संशयितांकडून मिळालेल्या माहिती आधारे मुंबई गुजरातमधील विशेष पथकानं दत्तवाड इथं छापा टाकला. शेडमध्ये नामांकित कंपनीच्या वॉशिंग पावडरशी नामसाधर्म्य मिळती जुळती पाकिटं आढळली. शिवाय वॉशिंग पावडरचा सुमारे तीस टन कच्चा आणि पक्का माल पथकाच्या हाती लागला. पथकानं मुद्देमाल जप्त करत दोघांना ताब्यात घेतलंय. नामांकित कंपनीच्या वॉशिंग पावडरच्या इंग्रजी अक्षरात डब्ल्यूच्या ठिकाणी व्ही व्ही जोडून या कंपनीच्या नावाची आणि पाकिटाची एकसारखी दिसणारी पाकिटे तयार करून त्यामध्येही बनावट पावडर भरून त्याची विक्री केली जात होती. त्यामुळे सीमाभागात तालुक्यात याबाबत खळबळ उडाली आहे.